आणि तो आकडा सत्तर कोटीचा आहे मॅडम. मग कोणी
तुम्ही जरा व्हेरीफाय करा, असं झालेले आहे का?
नाही व्हेरीफाय करताना साहेब आम्हाला बोलवलं पाहिजे. तुमचं व्हेरिफिकेशन हे आम्हाला
ऑडिट व्हायला पाहिजे. तर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेना आपण ऑलरेडी नेमलेले आहे. आता त्याच्यामध्ये मध्ये पण एखादा एक दिवस मी पण स्वतः त्यांच्या कोर सगळे काढून पण काही ठिकाणी टेस्टिंग केलेले होते. त्याच्यामध्ये बिट्युमिन जिथे कमी होते त्यांना त्याच्यावर आपण पेनल्टी पण लावलेले होते. सो सीओईपी मार्फत ह्यांचा शंभर टक्के होणार आहे.
मस्कर साहेब, शंभर कोटी रस्ते पूर्ण झाले नाही नाही.
नाही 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 झाले, पूर्ण नाही झाले.
आणि जे काही काम केलं ते व्यवस्थित झालं.
थर्ड पार्टीचं ऑनगोईंग कामांचं आणि झालेल्या कामांचं.
साहेब, अर्धे म्हणजे आपले ते तुम्ही अधिकारी, आम्ही कोणतरी नागरिक, हे नातं बाजूला ठेवून बोलूया. शंभर कोटी रस्त्याच्या माध्यमातून जनतेमध्ये सर्वसामान्य परिवार
पालिकेमध्ये गेली पाच वर्ष ॲडव्हान्स कामं केलेली, जवळजवळ सत्तर कोटीची ॲडव्हान्स कामं केलेली आहे आणि तो आत्ता निधी करून टेंडर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आमचा या गोष्टीला विरोध आहे आणि ही ॲडव्हान्स कामं परत टेंडरमध्ये धरली जाऊ नये असे आमची मागणी आहे आणि याचं ऑडिट व्हावं आणि ते ऑडिट करण्याचं काम आयुक्तांनी करावं अशी आमची मागणी होती.
शंभर कोटी रस्ते, रंकाळा सुशोभीकरण, गांधी मैदान असे विविध प्रश्नासाठी आम्ही सन्माननीय आयुक्त मॅडमना भेटायला आलो. मॅडमना आम्ही लेखी स्वरूपात प्रश्न विचारले तर सिटी इंजिनियर आमचे मॅडम
गांधी मैदान असेल, रंकाळा असेल, शंभर कोटीचा विषय असेल, या सगळ्या निधींमध्ये इतकी अनियमितता आहे.
त्या अधिकृतरित्या उत्तर देऊ शकणार हे दुर्भाग्य आहे.
ही अनियमितता दूर करण्यासाठी ही थर्ड पार्टी ऑडिट करण्याची आम्ही मागणी केलेली आहे आणि ती प्रशासनापुढे मांडलेली आहे.
राज्य शासनाने निवडणूकच न होऊ देण्यामागचा हेतू त्यांचा उघड स्पष्ट होतो. जर निवडणूक झाली तर नगरसेवकांच्याकडून आमच्या तुम्ही पण बोला, आम्हाला यांचं पण
प्रशासन आम्हाला आठ दिवसात उत्तर देतं असं मी
आज बैठक पार पडली, शहरातल्या प्रलंबित कामासंदर्भात चर्चा झाली. नेमकी काय प्रशासनावर आहे?
महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांची उपस्थिती नसल्यामुळे राज्य शासनाचं जे धोरण आहे, गेली सहा वर्ष पूर्ण झाली, अजूनही महानगरपालिकेची निवडणूक नाही. गलतान कारभार करण्यासाठी राज्य शासनाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांनी मिळून जी लूट सुरू केलेली आहे ती लूट कोल्हापूर शहरवासी पाहत आहेत. शंभर कोटीचे रस्ते, रंकाळा सुशोभीकरणात नेमकी किती रुपये निधी आला, गांधी मैदानासाठी किती निधी आला, असे कित्येक प्रश्नांच्या संदर्भात आम्ही शिवसेना पक्षाकडून आमच्या निवेदन देण्यासाठी आलो. पण आम्हाला समाधानकारक प्रशासनाकडून कोणतंही उत्तर मिळालेलं नाही. त्यांनी आमचं समाधान होईल असा आम्हाला कोणताही पुरावा देखील दाखवू शकले नाही.
थांबायचं दोन मिनिटं, थांबायचं दोन मिनिटं.
म्हणजे गांधी मैदान असो किंवा शंभर कोटी रस्ते असो किंवा अन्य कोणताही विकास प्रकल्प असो, या संदर्भात कोणतेही ठोस पुराव्या अभावी आजची बैठक झाली. माझा पूर्णपणे प्रामाणिक आणि स्वच्छ आरोप आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील जे कोण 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 लोकप्रतिनिधी असतील ते सत्तेत असणाऱ्या सर्वच पक्षाचे नेते मंडळी हे उत्तर कदापि देऊ शकत नाहीत की शंभर कोटी रस्त्याचं नेमकं काय झालं. पंचवीस कोटी रुपये बिल अदा करूनही जर रस्ते सुस्थितीत नसतील, रस्त्याची पुन्हा चाळण झाली असेल, रस्त्यावरचा दर्जा खराब असल्यामुळे रस्त्यावरची खडी विस्कळीत झाली असेल आणि ती खडी विस्कळीत झाल्यामुळे जी लोक ज्या लोकांचा अपमान झाला त्याला जबाबदार राज्यकर्त्यांनाच धरावं. आज जनतेला असं सुतोवाच वाटत असेल की आम्ही यांच्या मागं का हात धुवून लागलेला, यांनी हिंदुत्वाच्या नावाखाली स्वतःचे हात जे काळे होते ते पांढरे करून स्वच्छ केले.
मंजूलक्ष्मी अं, कुठंतरी कमी पडताना दिसतात.
मी आत्ताच ज्या बैठकी बैठकीमध्ये आम्ही सर्वजणच होतो त्या बैठकीत त्यांना विनंती केली की मॅडम, आपलं नाव मंजू लक्ष्मी.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.